Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तुमचा Problem Set 5 आपण स्टार्ट केलेला आहे. आता फक्त तुमचे वर्ड प्रॉब्लेम्स राहिलेले आहे. क्वेश्चन नंबर 4पर्यंत आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये सगळे एक्झाम्पल सॉल्व्ह केलेले आहे. आता आपण बघणार आहोत तुमचा 5 नंबरचा word problem. If a two digit number is 3 more than 4 times the sum of its digit, म्हणजे एक दोन अंकी संख्या आहे, त्याच्याविषयी एक कंडिशन, फर्स्ट कंडिशन इथे दिलेली आहे. If 18 is added to the number, जर त्याच्यामध्ये 18 मिळवले, the digits are reverse, find the number. म्हणजे एक प्रकारचं एक एक्झाम्पल आपण काय केलं आहे, सोडवलेलं आहे की दोन अंकी संख्या आहे. कुठलीही दोन अंकी संख्या समजा घेतलं आपण 45 आहे, ही टू डिजिट नंबर आहे, हा त्याचा युनिट प्लेस आणि ही काय आहे त्याची टेन्स प्लेस आहे, म्हणजे हे एकक स्थान आणि हे दशक स्थान. मग ती युनिट प्लेसची व्हॅल्यू काय असते, युनिट असते, याला आपण 1नेच मल्टिप्लाय करतो, याला मात्र आपण काय करतो, 10ने मल्टिप्लाय करत असतो. सो 10 4 जा 40, 40 प्लस हे 5, 45 अशा पद्धतीने तयार होत असतात. ठीक आहे. मग आता त्यांनी आपल्याला काय सांगितलं आहे की टू डिजिट नंबर. मग आता आपण काय करूया, तर टू डिजिट नंबरमधला जो तुमचा टेन्स प्लेसची जे लेटर डिजिट आहे तो एक्स मानूया आणि जे युनिट प्लेसचं आहे ते वाय मानूया. अशा पद्धतीने आपण मानून घेऊया आणि त्यानंतर आपण कृती करायला सुरुवात करून घेऊया. ठीक आहे. मग काय लिहिणार आपण, let the tens place digit is x and let the unit place digit is y. Tens प्लेसचा number x मांडला, युनिट प्लेसचा नंबर y झाला. मग रिक्वायर्ड नंबर काय तयार होईल तुमचा, रिक्वायर्ड नंबर काय तयार होणार आहे बाळांनो, टेन्स प्लस टेन्सला आपण 10ने मल्टिप्लाय करतो ना, म्हणून हा एक्स आहे, ह्या एक्सला काय करावं लागणार आहे आपल्याला 10ने मल्टिप्लाय, म्हणजे 10x होणार आहे आणि वायला 1ने म्हणून 10x plus y होणार आहे. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला कळलं असेल, हा आपला रिक्वायर्ड नंबर आहे. नंतर काय म्हणतात, by the first condition, by the first condition, पहिल्या अटीनुसार आपण बघूया त्यांची पहिली अट काय आहे. काय म्हणतात ते, by the first condition a two digit number. हां, मग टू डिजिट नंबर, आता टू डिजिट नंबर कोणता आहे आपला, हा आहे आपला टू डिजिट नंबर. एक एक ओळ वाचते मी कृती करते. अ टू डिजिट नंबर काय करते मी, वेगळं काहीच नाही. काय सांगितलं, 4 times of the sum of its digits. त्याचे डिजिट्स काय आहे, एक्स आणि वाय आहे. मग सम म्हणजे काय, त्यांची sum of its digits, digits मिळाले एक्स आणि वाय, त्यांची सम म्हणजे एक्स प्लस वाय.
अशा पद्धतीने आपलं फर्स्ट कंडिशननुसार हे इक्वेशन तयार होणार आहे. नंतर आपल्याला ते सॉल्व्ह करायचं आहे. 10x plus y is equal to 4 into x 4x, 4 into y 4y plus 3. आपण एक्स एक्स लाईक टर्म्स एका बाजूला आणूया. सो 10x हा काय आहे? 4x इकडे प्लस, इकडे जाताना मायनस 4x होईल, प्लस वाय तसाच तसा ठेवला, हा प्लस 4y इकडे जाताना मायनस 4y होईल, is equal to 3. आता याचं लाईक टर्मचं आपण प्लस मायनस करून टाकूया. 10मधून 4 गेले तुमचे 6x उरले, प्लस 4मधून 3 गेले किती उरले तुमचे? मायनस 3y उरले ना. बघा, मायनस 4 आणि प्लस 1 मायनस 3y उरले आहे, is equal to 3. आता याला आपण छोटं करू शकतो अजून. कशाला? 3 3ने मल्टिप्लाय जर केलं तर हा छोटा पण होऊ शकतो. देअरफोर इथे 3ने मल्टिप्लाय करू, इथे 3ने मल्टिप्लाय करू आणि इथे पण 3ने मल्टिप्लाय करू. नाही तर मग आपण तुम्हाला ही स्टेप मी परत करून दाखवते, परत तुमचं कन्फ्युजन नको आहे. मल्टिप्लाय, सॉरी, डिवाइड करतोय ना आपण. Divide both side by 3. 3ने multiply divide केल्यानंतर काय होईल तुमचं? 6x upon 3 minus 3y upon 3 आणि 3 अपॉन 3. काय होईल बघा, 3 1 जा 3, 3 2 जा 6, 3 1 जा 3, 3 1 जा 3, 3 1 जा 3, 3 1 जा 3. मग आपल्याला इक्वेशन काय मिळालं? 2x. काय मिळालं? 2x minus इथे 1y म्हणजे फक्त वाय मिळालं, is equal to 1 upon 1 म्हणजेच 1. म्हणजे इक्वेशन नंबर आपल्याला हे किती मिळालं रे? इक्वेशन नंबर 1 मिळालेलं आहे. अशा पद्धतीने हे इक्वेशन नंबर 1 इथे आपल्याला मिळालेलं आहे. ओके, इथपर्यंत क्लिअर? पहिले आपण त्याचा टेन्स प्लेसचा एक्स मांडला, युनिट प्लेसचा वाय मांडला, रिक्वायर्ड नंबर तुमचा 10x plus y. मग त्यांच्या पहिल्या कंडिशननुसार ते काय म्हणतात? The two digit number. मग टू डिजिट नंबर लिहून घेतला, is a 3 more म्हणून प्लस 3, 4 टाइम्स म्हणजे multiply 4 of sum of its digits म्हणून एक्स प्लस वाय हे सोडून घेतलं आणि आपल्याला एक इक्वेशन मिळालं 2x minus y is equal to 1. हे पहिलं इक्वेशन मिळालं. आता आपल्याला असंच दुसरं इक्वेशन पण मिळवायचं आहे बाय सेकंड कंडिशन. मग आता काय करूया? By the second condition, by the second, त्यांच्या दुसऱ्या अटीनुसार. दुसरी अट काय रे बघा, समजून घ्या. If 18 is added to the number, 18 जर आपण नंबरमध्ये ॲड केला तर, added to the number, to the number म्हणजे कोणता नंबर रे? हा नंबर आपला ओरिजिनल नंबर. काय म्हणतात ते? If 18 is added to the number म्हणजे ओरिजिनल नंबर आपला हा आहे, त्याच्यात जर आपण 18 ॲड केले तर काय तयार होतं बघा. If 18 is added to the number, हा नंबर आहे, त्याच्यात आपण 18 ॲड केले, the digits are reverse. आता हे कळायला कन्फ्युजन होईल. डिजिट्स आर रिव्हर्स म्हणजे काय होणार आहे? हा तुमचा 10x plus y आहे, हा रिव्हर्स होणार म्हणजे काय? हा वायच्या ऐवजी एक्स जाणार आणि एक्सच्या ऐवजी वाय जाणार. याला डिजिट म्हणजे 43 नंबर आहे ना, मग 43चं काय तयार होणार? 34, म्हणजे 3 इकडे येणार आणि 4 तिकडे जाणार. असं डिजिट्स आर रिव्हर्स म्हणतात याला. मग इथे 10 ॲज it is राहणार, म्हणजे फक्त एक्स आणि वायचं जे पोझिशन आहे ते इथे चेंज होणार आहे. म्हणजे रिव्हर्स म्हणजे कोणता नंबर मिळणार आपल्याला? 10y plus x मिळणार आहे. आता आपण हे सॉल्व्ह करून घेऊ शकतो. सो 10x हा प्लस एक्स इकडे जाताना मायनस एक्स झाला, त्याच्यानंतर प्लस वाय हा 10y आहे. 10yचा काय झाला तुमचा? मायनस 10y आणि हा प्लस 18 इकडे जाताना काय केला तुमचा? मायनस 18 केला. सो 10xमधून एक्स गेला, 9x उरले, 10yमधून वाय गेले, मायनस 9y उरले आणि इथे मायनस 18 आले तुमचे. आता याला पण आपण छोटं करू शकतो 9ने दोन्ही बाजूला डिव्हाइड करून. Divide both side by 9, divide both side by 9, 9ने divide करूया. मग 9x upon 9 minus 9y upon 9 आणि मायनस 18 अपॉन 9. 9 1 जा 9, 9 1 जा 9, 9 1 जा 9, 9 2 जा 18. सो इथे काय उरला? एक्स उरला, इथे मायनस वाय, इथे मायनस 2. हे झालं आपलं इक्वेशन नंबर 2. आता बघा इक्वेशन नंबर 1 आणि 2 जरा ऑब्झर्व करा. याला बॉक्स करते पाहिजे तुम्हाला समजण्यासाठी. काय होईल? हा वाय वाय आपण कॅन्सल करू शकतो. कशाने? हा मायनस वाय आहे, हा मायनस वाय. जर आपण प्लस केलं तर मायनस 2y होईल तयार. मग आपण काय करू शकतो? मायनस करा. मायनस केल्यानंतर चिन्ह बदलतील आणि ते आपण कॅन्सल करू शकतो. ओके, मग काय करणार तुम्ही? Subtract 1 minus 2. Equation 1 आणि 2चं सबस्ट्रॅक्शन इथे करणार आहे. मोठा प्रश्न आहे 5 मार्काचा, त्याच्यामुळे नीट समजून घ्या. एक एक स्टेप मी व्यवस्थित डिटेलमध्ये समजावून सांगते आहे. त्याच्यानंतर आता आपण पहिलं इक्वेशन लिहून घेऊया. 2x minus y is equal to 1 आणि इथे x minus y is equal to minus 2. Minus करायचं म्हणजे सगळे चिन्ह बदलतील. हा प्लस आहे याचा मायनस होईल, हा मायनस आहे याचा प्लस होईल, हा मायनस आहे याचा पण प्लस होईल. मग 2मधून 1 गेला तुमचा 1x उरला, प्लस मायनस वाय तुमचे कॅन्सल झाले आणि 2 आणि हा प्लस 2 आणि 1 किती झाले तुमचे? 3. म्हणजे एक्सची किंमत मिळाली तुम्हाला 3. एक्सची किंमत म्हणजे कुठली संख्या रे? टेन्स प्लेसची संख्या, जी एकक दशक स्थानची संख्या आहे ती 3 मिळालेली आहे. आता आपण कुठल्या तरी एका इक्वेशनमध्ये ही व्हॅल्यू पुट करूया आणि वायची किंमत टाकून घेऊया. So putting x is equal to 3 in equation number 2, 2मध्ये टाकूया. 2 सोपं आहे बघा. X minus y is equal to minus 2. मग एक्सच्या ऐवजी आपण काय करणार? ही 3 व्हॅल्यू टाकणार. 3 minus y is equal to minus 2. Therefore minus y is equal to minus 2. हा प्लस 3 इकडे जाताना मायनस 3 होईल. So minus y is equal to minus 5. दोन्हीकडे मायनस मायनस आले, मायनस मायनस साईन गायब होतील. So y is equal to 5. मग ती संख्या आपल्याला मिळालेली आहे की एकक स्थानची संख्या 5 आहे आणि दशक स्थानची तुमची 3 आहे, म्हणजे ती 35 संख्या आहे. मग तुम्ही इथे ओरिजिनल नंबर पण काढू शकतात. Original number ओरिजिनल नंबर कशा पद्धतीने काढणार तुम्ही? तुमचं जे आहे 10x plus y, याच्यामध्ये किंमत टाका, तुम्हाला ओरिजिनल नंबर मिळून जाईल. सो 10x काय आहे तुमचा? 10 इंटू एक्स म्हणजे 3 आला आणि वाय म्हणजे तुमचा 5. 10 3 जा 30, 30 plus 5 35. So अशा पद्धतीने हे 5 मार्काचं उदाहरण. सो स्टुडंट, ह्या प्रॉब्लेम सेट 5मधलं तुमचं आहे 6 नंबरचं एक्झाम्पल. हे बुक्स आणि पेनचं किंवा चेअर आणि टेबलचं एक्झाम्पल. जसं आपण चेअर आणि टेबलचं एक्झाम्पल मागे प्रॅक्टिस सेट 5.2मध्ये सोडवलं, त्याच पद्धतीचं हे एक्झाम्पल आहे. तर एक्झाम्पलमध्ये काय म्हणतात बघा, 5 बुक्स आणि 7 pens together cost 79 rupees आहे आणि 7 books 5 pens together cost 77 rupees आहे. Find the cost of one book आणि 2 पेन्स. 2 पेनची किंमत काढा. मग आता असं वेगवेगळ्या कंडिशन दिलेलं आहे. मग काय करणार तुम्ही? पहिले आपण बुक्सची प्राईज एक्स मानूया आणि तुमचे जे पेन आहे त्यांची प्राईज वाय मानूया. सिम्पल, छोट, हळूहळू आपण समजून घेऊया, एक एक स्टेप आपण पुढे जाणार आहोत. हां, टेन्शन घ्यायचं नाही, किती मोठा वर्ड प्रॉब्लेम येऊ द्या, फक्त ती एक एक लाईन जी आहे ती नीट वाचायची आणि त्याच्यानुसार कृती करायची, तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळतील. Okay, so let cost of books is equal to x rupees and let cost of note, what is pens ना, pens is equal to y rupees. पेनची किंमत वाय रुपीज मांडली आणि तुमच्या बुक्सची किंमत काय मांडली आपण? X rupees. आता पहिल्या कंडिशननुसार, बाय the first condition, खूप सिम्पल एक्झाम्पल आहे बाळांनो, समजून घ्या. बाय the first condition, पहिल्या अटीनुसार ते काय म्हणतात बाळांनो की 5 बुक्स, हां, 5 बुक्स म्हणून 5 लिहून घेतलं. बुक्सला काय म्हणले आपण? एक्स म्हणून 5x झाले. प्लस 7 पेन्स, 7 पेन्सला काय मांडलं? वाय म्हणून 7 पेन्स. त्या दोघांची मिळून किंमत किती झाली? 79. हा झाला तुमचा इक्वेशन नंबर 1. किती सिम्पल आहे. पहिल्या कंडिशननुसार एक इक्वेशन तयार झालं, 5 books 7 pens is equal to 79. Okay, चला सेकंड कंडिशन पण बघूया. बाय the second condition, तुमची सेकंड कंडिशन पण समजून घेऊया. खूप छान आणि खूप इंटरेस्टिंग एक्झाम्पल आहे बाळांनो, नीट समजून घ्या. ते काय म्हणतात? Whereas 7 books, 7 books, बुक्सला काय मांडलं? एक्स म्हणून 7 बुक्स. 5 पेन्स, पेन्सला काय मांडलं? Y is equal to 77 rupees. याला म्हणणार इक्वेशन नंबर 2. ओके, आता हे नीट ऑब्झर्व करा. इथे 5x आहे, इथे 7y आहे, उलटं केलेलं आहे. इथे 7 आला, इथे 5 आलेला आहे. अशा प्रकारचं जर उदाहरण आलं, कधीही लक्षात ठेवा, एक ट्रिक सांगते तुम्हाला. अशा पद्धतीचं उदाहरण आलं की इथली जी इकडचा जो अंक आहे तो इकडे गेला, उलटा पालटा झाला दुसऱ्या इक्वेशनमध्ये, हा 5x हा 7y, परत दुसऱ्या इक्वेशनमध्ये हा 7y इकडे आला, हा 7 इकडे आला आणि हा 5 इकडे गेला. अशा पद्धतीचं जर उदाहरण कधी तुम्हाला कुठेही दिसलं इक्वेशन इन टू व्हेरिएबलमध्ये, सरळ त्याची एकदा प्लस आणि एकदा मायनस करायचं, तुम्हाला 101% आन्सर मिळणार आहे. आता काय करणार, पहिले आपण याची एकदा प्लस करणार, एकदा मायनस करणार. एकदा प्लस केल्यानंतर एक इक्वेशन मिळेल, एकदा मायनस केल्यानंतर एक इक्वेशन मिळेल आणि त्याच्यानंतर आपण किमती टाकणार आणि आपल्याला उत्तर एक्स आणि वायचं उत्तर मिळणार आहे. So adding Equation number 1 plus equation number 2. चला, इक्वेशन नंबर 1 काय आहे तुमचं? 5x plus 7y is equal to 79. याच्यामध्ये ॲड काय करणार? 7x plus 5y is equal to 77. आता हे ॲड केल्यानंतर काय मिळेल बघा, 7 plus 5 12x, 7 plus 5 12y, 9 plus 7 16, 7 plus 7 14 plus 1 15. आता याला छोटं करणार, कारण याला 12ने याला भाग जाईल, याला भाग आणि याला पण भाग जाणार आहे. सो काय करणार तुम्ही? Dividing both side by 12, dividing both side by 12. 12ने आपण डिवाइड करूया आणि छोटं करून घेऊया. So 12x divided by 12, 12y divided by 12 आणि 156 divided by 12. 12 1 जा 12, 12 1 जा 12, 12 1 जा 12, 12 1 जा 12. इथे 12 1 जा 12, 15मधून 2 12 गेले किती? 3. 12 3 जा 12 त्रिक 36. ओके, 13 उरले आहे. 12ने जर 156ला भाग गेला तर 13 येणार आहे. इथे काय उरला फक्त एक्स, इथे काय उरला फक्त वाय, इथे काय उरला 13. हे झालं तुमचं नवीन इक्वेशन तयार, की ज्याला आपण इक्वेशन नंबर 3 नाव दिलेलं आहे. याला बॉक्स करते, नवीन इक्वेशन तयार झालेलं आहे. आता हे झालं एकदा प्लस, आता याचंच आपण काय करणार, एकदा मायनस करणार. ठीक आहे, परत काय करणार? Subtract equation number what is 1 minus 2 करणार आहे, तिथेच करणार. घ्या, 5x plus 7y is equal to 79 आणि 7x plus 5y is equal to 77. याचं एकदा प्लस करायचं, एकदा मायनस करायचं. मायनस करायचं म्हणजे इथं तुम्हाला जरा चिन्ह वगैरे बदलावे लागणार आहे. याचं प्लस होतं, याचं मायनस झालं, याचं प्लसचं मायनस, प्लसचं मायनस. मग ह्या -7मधून 5 गेला तुमचा, -2x उरला. नंतर ह्या 7मधून तुमचा 5 गेला, किती उरला? 2y, plus 2y. चिन्ह मोठ्या संख्येचं देत असतो. ही चिन्ह -7 म्हणजे 7, ही -7 मोठी झाली, तिचं चिन्ह काय झालं इथे? मायनस. म्हणून 7मधून 5 गेले, 2 उरले आणि 7चं चिन्ह मायनस आहे म्हणून याला पण मायनस. या 7मधून 5 गेले, 2च उरले, पण या 7चं चिन्ह इथे प्लस आहे, हे लक्षात घ्या. मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं आणि 2y. आणि 79मधून 77 गेले, इथे पण 2च उरले, 0 2. आता आपण याला 2ने डिव्हाइड केल्यानंतर काय होईल रे? डायरेक्टली डिव्हाइड करू का मी? समजण्यासाठी ही स्टेप करतेच आहे मी. 2 1 जा 2, 2 1 जा 2, 2 1 जा 2. काय राहिलं रे? Minus x plus y is equal to 1. हे झालं तुमचं इक्वेशन नंबर 4. याला बॉक्स करते म्हणजे तुम्हाला समजेल. आता मात्र आपण इझिली सॉल्व्ह करू शकतो. बघा इक्वेशन नंबर 3 आणि 4 नीट बघा, बॉक्समधले एक्झाम्पल. इथे x plus y is equal to 13, इथे minus x plus y is equal to 1 आहे. हा plus x minus x cancel होऊ शकतो, म्हणजे आपण इक्वेशन नंबर 3 आणि 4ची ॲडिशन केली तर आपल्याला पुढच्या व्हॅल्यूज ह्या मिळू शकतात. So equation number 3 मध्ये आपण 4 काय करूया, प्लस करूया. ओके, 3 काय आहे तुमचा? X plus y is equal to 13 आणि 4 काय तुमचा? Minus x plus y is equal to 1. Add केल्यानंतर हा प्लस मायनस एक्स काय झाला? कॅन्सल. वाय प्लस वाय काय झालं? 2 y. 13 plus 1 किती झाले? 14. मग वायची किंमत किती येईल? वाय is equal to हा 2 इकडे मल्टिप्लाय, इकडे जाताना डिवाइड, 2 1 जा 2, 2 7 जा 14. वायची किंमत मिळाली. वायची जर किंमत मिळाली तर एक्सची किंमत इझिली मिळेल. ही किंमत आपण एखाद्या इक्वेशनमध्ये टाका. कुठल्या इक्वेशनमध्ये टाकूया? इक्वेशन नंबर 3मध्ये टाकूया. Putting y is equal to 7 in equation number कशामध्ये टाकायची रे? 3मध्ये टाकूया. समजा 3 लिहून घेऊया. X plus y is equal to 13. वायची किंमत किती आली आहे? 7. 7 टाकली आपण इथे 13. So x is equal to हा प्लस 7 इकडे जाताना minus 7. So 7 8 9 10, 7 8 9 10 11 12 and 13. किती उरले तुमचे? 6 उरले. एक्स किती आला तुमचा? 6. आणि अशा पद्धतीने आपल्याला वाय पण मिळालेला आहे. म्हणजे बघा काय मिळालं आहे, वाय काय मांडलं आहे? कॉस्ट ऑफ वन पेन, एका पेनची जी किंमत आहे ती 7 रुपये आहे आणि एका पुस्तकाची जी किंमत आहे किती आलेली आहे तुमची? 6 रुपये आलेली आहे. देअरफॉर कॉस्ट तुम्ही इथे लिहू शकतात, कॉस्ट ऑफ वन पेन, एका पेनची किंमत, पेनची पण वाय मांडली आहे ना, 7 रुपये आलेली आहे, 7 रुपीज. मग अशा आपल्याला किती पेनची किंमत काढायला लागली? 2 पेन्स ना रे. मग एका पेनची 7, मग 2 पेनची 14 रुपये आली ना. 2 पेनची किंमत किती आली? 14 रुपये. ते पण उत्तर मिळालं. आणि cost of a one book, एका बुकची तर मिळालीच आहे. कॉस्ट ऑफ वन बुक, एका बुकची म्हणजे एक्सची किंमत काय आली रे तुमची? 6 रुपये. सो 6 रुपीज हे झालं तुमचं आन्सर. आणि अशा पद्धतीने आपण खूप असं वाटत असेल खूप अवघड उदाहरण आहे, ते आपण अगदी सिम्पल करून सोडवलेलं आहे. आणि जर तुम्हाला असं विचारलं की दोघांची मिळून किती प्राईज, टोटल प्राईज जर विचारली तर तुम्ही टोटल प्राईज लिहू शकता. टोटल प्राईज किती येईल रे? ही 14 रुपये आणि ही 6 रुपये, एकूण 20 रुपये. टोटल प्राईज किती येणार तुमची? 20 रुपीज येणार आहे. सो सिम्पल एक्झाम्पल होतं. सगळ्यात महत्त्वाचं, सगळं सिलेबस कंप्लीट करण्याचा प्रयत्न करते आहे, पण मला पण काही अडचणी आहे. मी स्वतः टीचर आहे, त्याच्यामुळे मला सगळं शेड्यूल सांभाळून तुमच्यासाठी हे व्हिडिओ बनवावे लागतात, त्याच्यामुळे तुम्ही थोडं समजून घ्या. पण मी शक्यतो तुमच्यासाठी सगळा सिलेबस कंप्लीट करण्याचा प्रयत्न करेल. ओके, चला भेटूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात पहिले तुमचा पार्ट 1 पार्ट 2 तुम्ही कंप्लीट करणारच आहे, पण सायन्सचे सगळे जे लेसन आहे त्याचे एक्सरसाइज पण तुमच्यासाठी मी इथे घेऊन येणार आहे. सो त्याची काळजी करू नका, मी कंप्लीट करणार म्हणजे करणार. ओके, चलो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.